नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज गुरुवार होता, उपवास होता, म्हणून काहीतरी स्वीट बनवायचं होतं. पण मी आज मूग डाळीचा हलवा बनवणार होते इन्स्टंट. पण आहो मला म्हणाले की जर तुला जमलं तर रव्याचे लाडू किंवा चिरोटे बनव. मग मी काय दोन्ही पदार्थ बनवले. तर मस्त असे रव्याचे पाकातले रवा आणि नारळाचे लाडू बनवले आणि त्याचबरोबर हे खमंग आणि खुसखुशीत असे हे एकदम झालेले चिरोटे बनवलेत. या दोघांची डिटेल रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. एकदम खुसखुशीत असे हे झालेले होते. तुम्ही त्या रेसिपीसुद्धा नक्की पहा. एकदम झटपट बनतात आणि दिवाळीसाठी हे स्पेशल तुम्हाला नक्की रेसिपी होईल. सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तेव्हा ह्या रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सो आजचं स्वीट रेडी झालेलं होतं, त्यामुळे बाकीच्या स्वयंपाकाला काही उशीर लागणार नव्हता. तर मी त्याचीसुद्धा तयारी केली होती. तर मी इकडं सांबर भाताचा कुकर लावला होता आणि पीठ मळून घेतलं होतं. त्याचबरोबर इथं भाज्यासुद्धा चिरून घेतल्या होत्या. आता भाजीमध्ये वाटाणा, फ्लावर, फ्रेंच बीन्स, गाजर आणि ढोबळी घेतली होती. तुम्ही इथं पनीर, बटाटा अजूनसुद्धा भाज्या घेऊ शकता. त्याचबरोबर एक कांदा आणि एक टोमॅटो, त्याचबरोबर हा खडे गरम मसाला आहे, अगदी थोडासा घेतलेला आहे कारण भाजीची क्वांटिटी खूप कमी आहे. तुमच्याकडं असेल ते तुम्ही खडे गरम मसाले घेऊ शकता. आता एका कढईमध्ये मी तेल टाकले आणि सगळे खडे गरम मसाले, लवंगा, जिरी, दालचिनी आणि शहाजिरे, वेलची वगैरे घालून घेतले. त्याचबरोबर हे कांदा जो होता तो उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांद्याला छान परतून घ्यायचे, अजिबात कांद्याला परतायला तुम्ही कंजूसी करू नका. आता त्याचबरोबर एक टोमॅटो घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो पूर्ण त्याचा गाळ होईपर्यंत परतायचे. लवकर टोमॅटो गाळावे म्हणून भाजीला लागेल एवढं सगळं मीठ मी आत्ताच घालून घेते. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. तोपर्यंत एक वाटण काढूया भाजीसाठी. इथं मी सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं आपलं सॉरी लसूण घेतलेलं आहे दहा बारा पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर जिरं आणि ही सुक्या खोबऱ्याची वाटून जे ठेवलेलं आहे ते साधारण दोन चमचे घेतलेलं आहे मी. आता इथं मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आमच्या इथं थोडं तिखट खातात. हे आता वाटण वाटून घेऊया. आता इकडे तोपर्यंत पहा कांदा आणि टोमॅटो छान म्हणजे बरेच ते गळाले आहेत, छान परतून झालेत. आता हे जे आपण वाटलेलं वाटण आहे ना ते वाटण याच्यात टाकूया. या वाटणाला सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जर तेल सुटेपर्यंत नाही ना परतलं तर खोबरं वगैरे लसूण वगैरे याचा कच्चटपणा जाणवतो. आता याच्यात फक्त मी हळद अर्धा चमचा आणि एक चमचा धने पावडर टाकली. मसाले काही टाकायचे नाही आहेत. यालासुद्धा आपण झाकण ठेवून परतून घेऊया. आपलं ही हिरव्या कलरची अशी भाजी होऊन जाते. आता पहा छान मसाला परतला गेलेला आहे. आता या सगळ्या भाज्या आपण याच्यात टाकून घेऊया. भाज्यांमध्ये तुम्ही थोडासा फरक करू शकता, बदल करू शकता, आवडीच्या भाज्यासुद्धा घेऊ शकता. मशरूम टाकू शकता, पनीर नव्हते माझ्याकडे, पनीरसुद्धा टाकलं तरी चालेल, बटाटा टाकू शकता.
हे तुम्ही तुमच्या चॉईसवर आहे. आता मी अजून एक तुम्हाला सांगते, याच्यातच जर तुम्ही मसाला भात करायचा असेल तर भात टाकला ना तुमचा मस्त जबरदस्त असा भात बनून जाईल. नक्की ट्राय करू शकता. आता तेल सुटेपर्यंत आपण मोठ्या गॅसवर मस्त या भाज्या परतून घेतल्या. मी आता त्याच्यामध्ये फक्त एक कप गरम पाणी ओतलेलं आहे. आता गॅस मिडियम ठेवून आपल्याला ह्या संपूर्ण भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. ठीक आहे. पहा आपल्या भाज्या एक दहा मिनटामध्ये मीडियम गॅसवर भाज्या शिजून झाल्यात. आता शेवटी मी त्याच्यात एक चमचा तूप टाकते. आता हे तूप तुम्ही अगोदर फोडणीला टाकलं तरी चालेल, तुपामुळे भाजी खरंच छान लागते. आता एक छोटा चमचा मी गरम मसाला पावडर टाकली आणि अगदी थोडीशी कसुरी मेथी घेतली. पाहू शकता कसुरी मेथीने भाजीमध्ये खूप टेस्टी भाजी बनते. आता इथं तुम्ही साईसुद्धा टाकू शकता, घरातली क्रीमसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा भाजीला अजून छान चव येईल. आता फक्त मी दोन मिनटं गॅसवर ठेवणारे बारीक करून. पहा दोन मिनटात मस्त तरी सुटली आणि आपली भाजी एकदम रेडी आहे. मस्त छान घमघमाट सुटलेला आहे. पाहुणे आल्यावर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. एखादी ग्रीन ग्रेव्हीची भाजी करणार असेल तर ही भाजी नक्की ट्राय करू शकता, खूप सगळ्यांना आवडून जाईल. आता आपल्या तिकडे मी सा भाजी शिजत होते तोपर्यंत मी सांबर करून घेतलेलं आहे आणि इकडे भाजीसुद्धा रेडी आहे. आता मी चपात्या करून घेणार आहे. सांबरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्श डिस्क्रिप्शनमध्ये देते. मी बऱ्याच वेळा दाखवून झालेलं आहे. आता चपात्या झाल्या की आपला स्वयंपाक रेडी होईल की मी लगेच ताट बनवायला घेते. तुम्हाला माझी ही आजची थाळी कशी वाटली? स्वीट तर आपलं अगोदर बनवून झालं होतं, मी त्याची लवकरच ते व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि ही भाजी तर तुम्ही अगदी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला माझ्या रेसिपीज किंवा ही ताटं कशी वाटतात ते हे प्लीज मला कमेंट करून सांगत जा, त्याच्यामुळं मलासुद्धा प्रेरणा मिळेल आणि अजून मी वेगवेगळ्या डिशेस बन बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.